मजेत ना जय शंकर तर आपला पहिलाच ब्लॉग आहे आम्ही चाललो आता जस्ट पेट्रोलची सोय झाली आता आम्ही पेट्रोलची सोय केली आहे माझा थोडा चेहरा दिसणार नाही मी रस्त्यात आहे आता थोडा पेट्रोल टाकलंय अर्धा रस्त्यात आलोय आता ड्रीम कॅसलवर आम्ही तिघ जण आहे तिकडं कुणाल आहे अं, प्रेम आहे आणि आम्ही आवटे आहे. तर बघू आता काय करता काय नाही तिबेटनला जाऊन पार्सल घ्यायचं होतं शॉपिंग करता काय हा पण एक प्रश्न आहे आता बघू आता
थोडं काय आम्हाला आवडलं तर आम्ही तिथून विकत घेऊ नाही का काय थंडीत थंडी गार्डन
हा शक्यतो फक्त बघायला जाणार आहे आम्ही बघू आता डायरेक्ट खाली गटर
हॅलो गाईज आज आपण आलेलो आहे टिबिटन मार्केटला शॉपिंग करण्यासाठी चैतन्याला भरतीसाठी काहीतरी कपडे घ्यायचे होते तो ब्लॉग काढतोय काय रे
हा आताशी पूर्ण आला
मग ते गाणं आपल्यासाठीच वाजणार त्या रील
स्वप्ने झाली पुरी
चालतंय हा.
साठी नाही बनायचे
हा. इथं चैतन्याला स्वतः पोलीस भरती करायची आता तो हा.
सध्या सध्या आमचे पेट्रोल आले तरी आम्ही लढणार आणि जिंकणार
लढ आता आम्ही
हा
शंभर टक्के ते गाणं आमच्यासाठीच वाजणार गाणं म्हणा कुणाल शेठ गाणं म्हणा
पन्नास पेट्रोल टाकून टीव्ही ला आलेलो आहे. आम्ही स्वप्ने झाली पुरी लढलो आणि जिंकलो मी
हे पण सगळे ठीक आहे मला कुणालचं आउटफिटला आवडलंय कुणाल तुझं आउटफिट किती रुपयाचं आहे रे
फॉर्मल
अरे आपला डायरेक्ट पाच हजाराचे निलेश
निलेश कलेक्शन ओनली निलेश कलेक्शन तुम्हाला काय लागतं कुणाला विचारा कुणाल ऍड्रेस
हा
स्लीपर बिल्डर क्वालिटी डायरेक्ट
कमेंट मध्ये सांगा त्यांना
कवटवादी मधुबन कॉलनी शॉप नंबर सतरा इथं आ- आता आम्ही आता नेक्स्ट पार्ट
तर असं आमची खरेदी झालेली आहे आता तर पुढच्या पार्ट मध्ये बघू आपण दुसरं काय
आम्ही जरूर फेमस होऊ
तर आता आम्ही कपडे बघतोय बघ ना मला
आता आम्ही कपडे बघणार आहे. हा. आता हे चैतन्याला आणि मला आहे ना शर्ट पॅन्ट घ्यायची म्हणून आम्ही कपडे बघायला आलोय.
पोलीस भरतीसाठी
हा पोलीस भरतीसाठी घ्यायचे ते
आता आम्ही कपडे घेऊन
पोलीस भरतीसाठी शर्ट पॅन्ट
पण
ते पण फॉर्मल घ्यायचे
घ्यायची
फॉर्मल घ्यायचे आमचा पॅटर्नच वेगळा आहे
फक्त कुणाल शेड बोलले म्हणून घ्यायची बाकी नाही काही
आम्ही कपडे फक्त बघणार आहे
घेणार तर काही नाही. आमच्याकडे पैसेच नाहीये
कुणाल तुझ्या अंडर पॅन्टीला किती घंटे सांग रे कुणाल तुझ्या अंडर पॅन्टीला किती घंटे सांग रे कुणाल
तर एक गल्ली एक गल्ली स्किप केली आम्ही दुसऱ्या गल्लीत चाललोय तर आम्ही फक्त कपडे बघितले आता डायरेक्ट शूज बघतोय
नवीन घेतली भाऊ लक्सची
केल्विनची घेतली भावी
दाखव शूज दाखवतो तुम्हाला
ब्रँड ब्रँड नाही नाही श्लोक शिंदे थोडी राहिली हा?
वी शेप मध्ये का व्ही शेप मध्ये
ते लांबूनच दिसत होते का लय महाग आहे ते.
हे अमायची व्हिडिओ काढ रे अमायची व्हिडिओ काढ अमायचे शॉर्ट घे रे.
त्याच्यामुळे आम्ही तिकडे काही बघितलं नाही
शुभम राठोड
ए अंकल कसं
गजब बेइज्जती है।
मैया घाबरलो
ए स्वेट शर्ट कडा ठेवा का भाई
तर थोडंफार समजून घ्या नवीन ऍडमिशन आहे पोरांचे तर खूप शिवाय ऐकायला येतील तुम्हाला या ब्लॉग मध्ये थोड्या दिवसांनी सवय झाली का आम्ही थोडं स्किप करायला ते ते शिकतोय आम्ही
पण तुम्ही सांभाळून घ्या शिकणारच आहे आम्ही आमचे जसे जसे सबस्क्रायबर वाढतील
थोडं कॉर्पोरेट करा आम्हाला
फक्त एकाचं पार्सल
तसे तसे आम्ही
सबस्क्रायबर तसे सबस्क्रायबर
होतं पण डायरेक्ट अक्षरशः सहा जण आलेले आहेत सोबत सहा जण
हा सबस्क्रायबर करायला विसरू नका आम्हाला
काय काय काय
सबस्क्रायबर होय
सबस्क्रायबर सबस्क्राईब
ए सबस्क्राईब आहे ते सबस्क्रायबर नाही
सबस्क्रायबर करायला सबस्क्राईब करायला
ओम बोल बोलतो आपण गायत्री मंत्र म्हण गायत्री मंत्र
हा नाही सबस्क्राईब करायला विसरू नका
तर नाशिक मधल्या पब्लिकला एकच सांगेल मी तुम्हाला पार्सल लागतंय नॉनव्हेज खायचं असेल तर फक्त टिबेटियनला या आणि शॉपिंग करायचं असेल तर टिबेटियनलाच या
कुणाल आता आता आमचा कुणाल तुम्हाला गायत्री मंत्र हा, फक्त चायना गेटला फक्त चायना गेटला
चायना गेट आपलं नाव सांगा आपलं नाव सांगा चायना गेटला चायना गेटला आपलं नाव सांगा.
स्वस्तात आहे ते खास थंडीसाठी जास्त आहे इथं आता हम्म, बंद होण्यात येत आहे. आम्ही उशीर आलो थोडं दहा अकरा वाजले आता
हा आता नेक्स्ट ब्लॉक मध्ये आपलं परत न- मनोरंजन.
चायना गेटला फक्त आपलं नाव सांगा.
A few moments later.
इथलं कुणाला काम पण शोधलेलं आहे आम्ही लगेच. तर ते काय बोलले का बुवा तू ये तुझा पेट्रोल पाण्याचा खर्च चहा नाश्त्याचा बाकी आम्ही काय असेल ते शंभर रुपये रोज देऊ, दोन टायमाचा चहा देऊ आणि एक टाइम नाश्ता राहील सकाळी, बरोबर ना कुणाल? हा. तर किती पेमेंट होईल? तीन हजार रुपये होतील. तीन हजारातले त्याच्यातले त्याचे दोन शर्टचे एक शर्ट आणि एक पॅन्ट हजार रुपये होत आहे दोन हजार रुपये त्याला भेटणार आहे महिन्याला. तो काय अं, दुपारून कॉलेज करून येणार आहे. आता बघू काय म्हणणं आहे तुझं कुणाल सांग की आता
बघू करण्याचा विचार तर खूप चालू आहे मनात खूप मोठी जिद्द आहे आणि उमेदी आहे.
तो विषय काय आला तो
ते आपलं ते ते आपल्या मिलिनायरचं काय झालं? मिलिनायरचं स्वप्न.
ए, दोन मिनिटं फक्त एकच गाणं वाजणार आहे त्यासाठी. कोणतं कुणाल?
स्वप्ने झाली पुरी लढलो आणि
बस बाकी काहीच नाही. बोला प्रथमेश. मा- मायूस आहे ना ते तेव्हा तुम्ही बघू शकता किती संस्कारी तो चेहरा बघा त्याचा तेव्हा ते दाढी असेल तरी तरी हात लावला तरी.
चाललेल्या बोलल्यावाने
हस्त शरण मतलब नाही हा.
गाणं
आता कुणाल लगेच आता टेन्शन मध्ये आलेला आहे
कुणाल तर कुणाल कधी खर्च करतील कुणाल तर जेव्हा पगार होईल तेव्हाच आम्ही काहीतरी विचार करणार आहे, मोठी पार्टी करायला तर काहीतरी
खूप विचार करून आला कुणाल शेठ खूप खर्च करतील, काहीतरी खाऊ घालतील. निराशा के साथ वापस से हम घर जा रहे गाइस.
तरी आमचा आमचा एक माणूस तरी पुण्याला आहे सध्या. तर इथं बार्गेनिंग चालू आहे आता ते वीस रुपयात
बार्गेनिंग चालू
बघू शकता या ठिकाणी काका आपल्याला
पण तरी काकांनी तरी दिलेलं आहे.
तुम्हाला पण खायचं असेल तर तुम्ही इथे येऊ शकता, तसं काही विषय नाही.
तरी
काका एकदम चांगल्या प्रकारे तयार
इथं कॉलेज रोडला मेट्रो समोर सिग्नलवरच काका थांबता.
काही दहा महिने आता इथे चिकन मोमोज ऑर्डर केलेले आहे.
काय कुणाला
त्यामुळं कसं आहे त्याची वे- वाट पाहणं आमचं कर्तव्य आहे नाही का.
तर आता कुणाल शेट बोलले तर थोडंफार अं, बघावं लागेल, थोडा विचार करावा लागेल. कुणाल शेट तर काय खाऊ घालणार नाही ते त्यांचा पगार पगार आता पहिला पगार होतो
त्यांचा आमचा पगारच झाला नाही आज
पगार तर होतच नाही लवकर
पहिला पगार होतो त्याच्यावर आहे आता. चला आम्ही पार्सल घेतलंय
चला इथं फार तर
काय जय शंकर. तर हे पण आमच्या सोबत होते.
तर आज काही तुम्ही बघू शकता आम्ही सहा जण आलेलो होतो, आता आम्ही घरी चाललो इथून.
कर, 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 कर.
तर आमची खूप अडचण येते काही आम्हाला सपोर्ट करा.
आम्ही थोडं हमने गरिबी देखी है साहब ते रील्स बघितले आता तुम्ही.
हमने गरिबी देखी नहीं हम गरिबी देख रहे.